आज दिनांक दहा जानेवारी महाराष्ट्र बंद ची पुकार इथे देण्यात आली. त्याकरिता वलगावातील सर्व ड्रायव्हर, युनियन, कंडक्टर सर्व लोक इथे उपस्थित होते. ऑटो चालक, फोर व्हीलर चालक, ट्रक चालक सर्वांनी ह्या बंदला समर्थन दिले आणि पोलीस स्टेशननी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. आणि स- केंद्र सरकारने जो कायदा हिट अँड रनचा कायदा ड्रायव्हरकरिता लागू केला, त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरलेलो आहोत. कारण याच्या मागचं कारण कोणाला काही समजून राहिलेलं नाही. तसं सरकारने कायदा काढला, नालायक सरकार आहे हे सर्वांना माहीत आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण हा कायदा काढल्यानंतर ड्रायव्हरच्या हातून काही दुर्घटना होत आहे तर त्या दुर्घटनेत ड्रायव्हरला सात हजार रुपये, सात लाख रुपये जुर्माना आणि दहा वर्षाची सजा ह्या गोष्टी त्या कायद्यामध्ये त्यांनी इन इन्क्लूड केलेल्या आहे. तरी ह्या कायद्याच्या निषेधार्थ आम्ही सर्वजण आज शांततेनं इथं महाराष्ट्र बंदमध्ये सुद्धा सामील झालेलो आहोत. आणि याच्यानंतर पूर्ण वलगावातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात आज आंदोलन सुरू आहे. त्याकरिता हा कायदा सरकारने मागे घ्यावा याकरिता आम्ही सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. सरकारने हा कायदा मागं घेतलाच पाहिजे, त्याशिवाय हे सरकारने मागं घेतलाच पाहिजे. सर्व ड्रायव्हर युनियनचे लोक हे बेमुदत संपावर जाणार आहे आणि पुढच्या वाटचालीत सर्व सरकारने सज्ज राहावं ही त्यांना एक नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोबत दिशाभूल केली होती, तसं हा कायदा लागू त्यांनी करण्यात ये येणार म्हणजे येणार हे आधी सांगितलं होतं. आणि हे तात्पुरतं टँकर बंद झाले, गैरसोय झाली लोकांची, त्यामुळे यांनी आमची दिशाभूल करून आम्हाला रोडवर गाडी चालवण्यात किंवा टँकर चालवण्यात मजबूर करावं म्हणून हा आमची दिशाभूल केली. पण आज आम्ही वलगाव येथे काम चांदूर बाजार या फाट्यावर आंदोलन करत वलगावातील ड्रायव्हर आणि कंडक्टर हे सर्व आम्ही आंदोलन करिता उभे झालो आहोत.
हे आंदोलन अजून अ, किती दिवस चालणार आहे किंवा त्याची ड- दिशा अशी ठरवलेली आहे का? हे
जोपर्यंत आमची दिशाभूल करत आहे तोपर्यंत आम्ही हा आंदोलन सरळ चालू ठेवणार आहोत.
आणि आंदोलन हे शांततेच्या पद्धतीनं होणार आहे, त्यात काही शंका नाही. आणि ज्या लोकांनी, जे लोक प्रवासी लोक आहेत त्यांना ज्या अडचणी तयार होत असत त्यासाठी आम्ही ड्रायव्हर युनियनच्या तर्फे त्यांच्याकडून आम्ही माफी मागतो की बा त्यांना थोडासा हा त्रास सहन करावाच लागेल, कारण की सर्व ट्रॅव्हलिंग बंद झालं तर सर्वांचा उदरनिर्वाह बंद होईल, भाजीपाला, दूध सर्वांची गैरसोय हो- होणार आहे. त्याकरता सरकारनं हा कायदा मागं घेतलाच पाहिजे, त्याच्याशिवाय सरकारला पर्याय नाही. आणि हा संप हा बेमुदत राहणार आहे जोपर्यंत हिट अँड रनचा कायदा मागे होणार नाही.
कायदा मागे घेतलाच पाहिजे. ड्रायव्हर युनियन, ड्रायव्हर युनियन, कायदा मागे घेतलाच पाहिजे.